श्रीमंत छत्रपती नामदार मंत्री महोदय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे समर्थक फिरोजभाई पठाण, विलासपूर गावचे आमचे माजी सरपंच आप्पा पिसाळ यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या प्रसंगी आम्ही सगळे विलासपूरमधले वॉर्ड क्रमांक 17 मधले सगळेजण जमलो आहोत. आप्पांना आमच्याकडून सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आप्पांचं कार्य फार महान आहे. आप्पा म्हणजे आता मला सांगता येणार नाही किती पद झालं तुमचं सरपंच पद, किती वेळा झालंय? आणि त्यांचं कार्य खूप छान आहे. आप्पांचं सगळ्यांना एकजुटीनं घेऊन आप्पा कार्य करत आहेत आणि ही स्मृती माझ्या शेवटापर्यंत लक्षात राहील असे आप्पा आहेत. आप्पांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. इथून पुढील आयुष्य त्यांना आरोग्यदायी जावं. भरपूर आहे आप्पांकडे, काही कमी नाहीये. फक्त आप्पांना दीर्घायुष्य लाभावं हीच ईश्वरचरणी जानाईमाई चरणी प्रार्थना.
विलासपूरचे सरपंच, माजी सरपंच आपले आप्पा पिसाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि इंदिरानगर येथे आपल्या विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या भागाचे नेते फिरोजभाई पठाण, त्याबरोबर सरपंच आप्पा पिसाळ, अभय जगताप, किरवेताई, सर्वच उपस्थित मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर आज आप्पांचा 1 ऑक्टोबर वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने आपण एकत्र आलेलो आहे. आप्पा असं व्यक्तिमत्व आहे की आपण पहिल्यापासून बघतोय की आप्पांच्या कार्यकाळामध्ये विलासपूरमध्ये झालेला विकास किंवा या परिसरामध्ये आप्पांच्या माध्यमातून किंवा कोविड काळात सुद्धा आप्पांनी केलेलं कार्य हे आपल्याला कुणालाही विसरता येणार नाही. एवढं चांगलं कार्य अभय जगताप असतील, फिरोजभाई असतील, या सर्वांनीच या परिसरामध्ये केलेलं आपण विसरू शकत नाही. खरं तर मी लहानपणापासून बघतो, आमच्या मोठ्या बंधूंचे मित्र आहेत, आमचं कुटुंब आणि त्यांचं कुटुंब सुद्धा आम्ही खूप लहानपणापासून आम्ही बघतोय. अतिशय कष्टातून आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. खूप त्यांच्या कुटुंबाने कष्ट घेऊन त्यांच्या मुलांनी आता त्या त्यांच्या क्षेत्रात काम करून आता चांगलं यश संपादन केलं आहे. भावी आयुष्यात सुद्धा आपण त्याच पद्धतीचं यश लाभावं अशी मी आई जनाई माईच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आमचे मित्र सनी आवटे यांची सुद्धा पोलीस संस्थेच्या सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली. तो सुद्धा अतिशय सर्वसामान्य घरातून आलेला आणि अतिशय प्रेमळ असणारा, म्हणजे तो माझ्याबरोबर कॉलेजला ज्युनियर होता, पण पहिल्यापासून त्याची निश्चितपणे चांगल्या पद्धतीची पुढे जाण्याची धडाडी आम्ही त्या काळापासून बघितलेली आहे. त्यांना चेअरमनपदी आता त्यांच्या अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या काळात, पुढील काळात सुद्धा होईल, त्याला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, आपणना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या विकास काम इंदिरानगरमध्ये जे विकास काम होत आहे त्यासाठी फिरोजभाई पठाण यांनी निश्चितच अथक प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी विकास कामाची घोडदौड चालू आहे. या सर्वांना मी या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वाढदिवस आहे, पण आम्ही त्या वाढदिवसाला आपण भरपूर कष्ट केलेले आहे गावासाठी आणि स्वतःसाठी पण आणि सगळ्यांसाठी, आमच्यासाठी पण. आम्हाला एकच सांगायचं आहे की आप्पा आता बरेच राजकारणात आलं की संसारावर तुळशी पान ठेवूनच संसार करायचा असतो. लोकांना वाटतं की आपल्यासाठी पण ही भाई म्हणा किंवा कोणीही राजकारणात उतरलं तर ते हौसासाठी नाही उतरत की किंवा स्वतःसाठी नाही उतरत, तर समाजाचं कसं कल्याण होईल हे बघतात आणि समाजासाठी झटतात. एक माणसाला एक बी जर उगवायचे असेल तर एका बीला जमिनीत राहावं लागतं, तेव्हा ते हजारो बी येतात, हजारो धान्य येतात. असं काम या गावात चालतं. कारण आपण म्हणतो आप्पा सरपंच, आप्पांनी काम चांगलं केलंय, आप्पांचं सगळीकडे नाव आहे आणि आप्पांच्या दबावाखाली आम्ही जास्त काही बोलत नाही, पण आता मी जरा बोलणारच आहे. कारण आप्पांना एवढं दुःख बघा, एवढं दुःख सहन करून एवढं पुढे प्रत्येक समाजकार्यात ते पुढं असतात. ती स्वतःसाठी नाही, अख्खं पूर्ण आयुष्य घालवलं, स्वतःसाठी नाही घालवलं. ह्या गावात पाणी नव्हतं, ह्या गावात टॉयलेट नव्हतं, ह्या गावात रस्ते नव्हते, ह्या गावात आम्हाला किंमत येत नव्हती. आसपासची लोक सगळी नावं ठेवायची, जिकडे बी आमच्या तेव्हा आमची गरीब लोक होती. आणि आता मुलं आमची अशी आहेत की युवा मुलं आहेत आणि त्यांच्या आया अडाणी आहेत, वडील अडाणी आहेत, पण आमची पोरं यशनी नाही. ही पहिली गोष्ट. आमच्या महिलांनी खडी फोडल्या, रानातली कामं केली, आमचे पुरुष गवंडी काम करायला लागले, पण ड्रायव्हर झाले, कोण पोरांना चांगलं शिकवलं, कोण मिलिटरीत गेलं, कोण पोलीस झालं, कोण ड्रायव्हर झालं, आपल्या आपल्या परीनं काम चालू ठेवलं. पण आमच्या गावाचं नाव बदनाम होत होतं. आता ती बाग एकदम पुढं आली, म्हणजे आमच्या नाव ठेवायची कुठंच जागा राहिली नाही. आणि आमची मुलं अशी आहेत की खरंच त्यांना मानलं पाहिजे. मुलांना ज्या त्या कामानं, ज्या त्या जी ती कामं करतात पण प्रामाणिकपणानं करतात, कुठं कुणाच्या यशनीच्या नादाला लागत नाहीत. हे कुणाचं श्रेय आहे तर आप्पांचं श्रेय आहे. पहिले आप्पाच कुठलं यशन करत नाही पहिल्यापासून. आणि ती घरात जसा दबाव आहे मुलांना तसंच बाहेर पण आप्पांचा दबाव आहे. जसं त्यांच्या मुलांवर दबाव आहे तसं आम्हाला पण. आणि हे मुलं एवढी लगे लगे मोठी झाली नाहीत तर त्यांच्या आता भावी पिढी आहे. आता बी आमच्या महिला कोण खडी काम बंद झालं, रस्त्यावरचं काम बंद झालं, पण भांडी धुणं काम करतात. पण सगळ्या कॉलनीत आमच्या बायकांचं कुठंही नाव खराबी नाही.
आमच्या बायका प्रामाणिकपणाने काम करतात आणि प्रामाणिकपणाने पोटं भरतात आणि इमानदारीने राहतात. ही असं गाव होतं, आई वडील शिकलेच नव्हते आणि शिकलेली ती थोडे शिकलेली. आणि ह्या आई वडिलांना पहिलं म्हणजे मानाय पाहिजे, त्यांनी खड्या फोडल्या, नको नको कामं केली नको ती, आणि आपल्या पोरांना लाईन चांगली लावून ह्या यशनातनं यशनमुक्त झाली. आमच्या इथे एक दारूचं दुकान होतं आणि आमच्या मुलांनी पिंटू, संदीप भावडे आमचा आणि भैया, अजून बरंच 7-8-10 माणसं होती. आम्ही ती कायमच बंद केली. इथले दारूचा अड्डाच आम्ही बंद केला. तेव्हापासून आमच्या इंदिरानगरमध्ये दारूचा अड्डा नाही ती नाही, पण सुधारणा नाही. आणि आता बी भाई जर आता आपल्याला काय माहितीये का, नेता पाहिजे आणि नेता असला तरच आपलं काम होतंय. हे आमदार खासदार काय आपल्याला लगे येऊन आपल्याला देत नाही, त्याला कुणाला तरी पुढं घालावं लागतं तेव्हा आपल्याला ती कामं येतात. आता आपला रस्ता नाही, आणि रस्ता बघा, तेव्हा भाऊसाहेब महाराजांनी रस्ता केलेला, अजून आपला रस्ता टिकलेला, मग किती पक्का आहे. आज आज गेला तर उद्या जातो रस्ता. साहेब महाराजांनी केलेला आहे, किती पक्का आहे. आणि जे बी काम आहे ना मागासवर्गासाठी, तिथं काय ग्रामपंचायत किंवा ह्याच्यात असं सहजासहजी येत नाही, तिथं भांडून आणावं लागतं. तसं आप्पांनी काम केलं आणि आप्पांचं काम लाखा मोलाचं आहे. आणि त्याच्यानंतर आता भाई आहेत, भाईंना पण आपण सपोर्ट देऊया. आणि आपलं आता उद्घाटन आहे, उद्घाटन करूया. आपला रस्त्याचं काम आहे, पाण्याचं काम आहे. एक एक वेळेस असं झालंय आमच्यात पाण्यात आणि जळणातच आमचा दिवस जात होता. पाणी आणि जळण हे दोन आमच्या गावाला लय महत्वाचं. तिसरं महत्वाचं होतं टॉयलेट. एवढी वस्ती झाली, टॉयलेटची जागा नव्हती. अशी लोक ऐकणार म्हणून आपण काय केलं, घर काय म्हणतात, घरकुल तयार केलं, घरकुल वरनं मंजुरी केले. आता अशा आहेत की त्यावेळेस लोक टॉयलेटमध्ये जात नव्हती आणि आता लोकांना बाहेर जायला पाहिजे नाही. म्हणजे एवढी सुरुवातीला आपल्याला कळत नाही काय, पण नंतर प्रगती झाल्यानंतर सवय लागते, नाही हे वाईट आहे, हे चांगलं आहे. तर मला एवढंच म्हणणं आहे की आमच्या गावाला अशी आम्ही बाहेर गेलो तर आम्हाला सगळी म्हणायची इंदिरानगर चांगलं नाही, इंदिरानगर. आम्ही सगळ्यांना म्हणायची की अहो सफरचंद सगळा खराब नसतो, तो थोडा खराब असतो, म्हणून त्याला टाकून देत नाही आपण, त्याला आपण पैसे दिलेले असतात. आणि ती सगळं गाव काय खराब नव्हतं आमचं, आणि आता आमचं गाव प्रगतीवर. तर कुणामुळे झालेलं आहे ही आमच्या महिला पण आम्हाला सपोर्ट देतात. आणि ह्या आता आप्पा आहेत, ही युवा वर्ग, युवा पिढी आहे आमची. आणि सांगताना आम्हाला गर्व वाटते पोरं की कॉलनीपेक्षा बी आमची पोरं पहिली भांडत होती, आता कुणाच्या दारात भांडत सुद्धा जात नाहीत. म्हणजे एवढी आमची पोरं आहे चांगली.
म्हणजे आपापल्या मार्गाने जे सर्व्हिस करतात ते सर्व्हिस करतात, जे बिझनेस करतात ते बिझनेस करतात. पूर्वी कसं होतं, खाणे होत्या, पटपट बिझनेस मिळत होतं. आता बिझनेस मिळणं पोरांना धावपळ करून ते बिझनेस गोळा करावा लागतं. आता खाणी बंद झाल्या, कुठनं मुरुम आणायचा, कुठनं वाळू आणायची, हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. तरी पण आमची पोरं व्यसनी दिसत नाही, संयमनं काम करतात. एवढंच मला सांगायचंय. जय हिंद.
सगळेजण इंदिरानगर विलासपूरचे सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक, आपण खास करून आप्पांचा वाढदिवस आपण साजरा करणार नाही, पण मीच सगळ्या मुलांना सांगितलं आप्पा दुःखात आहेत, वाढदिवस साजरा नाही करायचा. पण त्याचबरोबर सनी आवटे एक माझा जवळचा मित्र आणि एक पोलीस डिपार्टमेंटमधलं आपल्या इंदिरानगरमधले कोणतरी आहे. जशा आत्या आत्ता बोलल्या, आपले इंदिरानगरमधली मुलं सगळी चांगल्या वळणाला आहेत, चांगले काम करतात. कोण मिलिटरीत आहे, कोण पोलीसमध्ये आहे, कोण आता मध्ये प्रोफेसर पास झाली, कोण कर्नल झाली. पण मला खास करून सांगायचं आहे, तुम्ही आप्पांच्या बद्दल बोलला, आप्पा भाऊसाहेब महाराजांपासून आप्पांच्या बरोबर, भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर आप्पा राहिले, तसंच आता बाबांच्या बरोबर आहेत, तसंच उदयन महाराजांच्या काळात बरोबर होते. दोन्ही महाराज एकत्र असताना आप्पांना या इंदिरानगरसाठी करोना जी काम केलं हे कुणालाही विसरता येणार नाही. कारण की करोना ज्या पद्धतीनं आपण वय असून बी म्हणजे आपल्या गावातला माणूस आजारी पडू नये, आपल्या गावातल्या लोकांना सुरक्षित राहावं, चांगला राहावं, पण हे सगळं आशीर्वाद आई जनामळाचा आप्पा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही इतक्या वर्ष जे काम करत होता त्याचं तुम्हाला फळ आहे. तुम्ही खूप लहानाचं मोठं झाला, तुमच्या आई गेल्यामध्ये एक छोटा मुलगा गेला, आता मुलगी गेली, पण जानाई माळ्यानं तुम्हाला खरोखरच ताकद दिली. माझ्यासारखा माणूस असता तर एकदम खाली बघितलं असतं, नाही तर काहीतरी केलं असतं. तुम्हाला त्या जानाई माळ्याचे आशीर्वाद आहेत, तिथून पुढे बी राहत्याल. मी आता ताई म्हणून सांगितलं, मी कार्यकर्ता म्हणून आप्पांचा आयुष्यभर राहणार आहे. मी पदाधिकारी होईन, मी नगरसेवक होणार, हे जनाई माळ्याच्या मी आज सांगतो या देवळात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी नगरसेवक 100% होणार आणि मी म्हणून कायम राहणार. एवढंच. आणि भाऊसाहेब महाराज असू दे, बाबा असू दे, बाबांना आज आप्पांना वाढदिवस करणार नव्हते तरी बाबांना शुभेच्छा दिल्या आप्पांना. तसंच सनीच्या बद्दल मला सांगायचंय, माझं कुठलंही काम असू दे, ह्या विलासपूरचं कुठलंही काम असू दे, माझ्या मुलांचं असू दे, कुणाचं बी असू दे, एका मिनिटात मी सनीला फोन करून सांगतो, सनी असं असं झालंय, आपल्या इथे भांडणं झाल्यात, इकडे भांडणं झाल्यात, पण तत्परतेनं आपल्या लोकांना मदत करायची सनी आवटेंची एक सवय आज जिल्ह्याच्या पोलीस खात्याच्या चेअरमन पदी निवड झाली. खूप मोठं पद आहे, छोटं पद नाही. आपल्या इंदिरानगरसाठी, आपल्या विलासपूरसाठी खरोखरच तुम्हाला वाटत असेल छोटं पद आहे, पण जिल्ह्याचा चेअरमन होणे माणसांना 20-20 वर्षे 25 वर्षे पदाधिकारी होता येत नाही, पण संधी देवानं दिली. जनाई माळ्यांचा आशीर्वाद आहे, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे. या पद्धतीनं सनई दादा तुझाही आज आम्ही सत्कार ठेवला, निमित्त आज आम्ही घातलं. कामाचा विकास कामाचं सांगायचं की बाबांच्या माध्यमात नाही, मी नुसतं माध्यम म्हणून बाबांच्या वर फिरत असतो. आज इंदिरानगरचं फॉरेस्ट कॉलनी जशी दिसती तसं इंदिरानगर पुढच्या 3 महिन्यात 1 महिन्यात तुम्हाला दिसल. पण मला तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. पाण्याचा विषय असू दे, गटराचा विषय असू दे, टॉयलेट बाथरूमचा विषय असू दे, आपल्याला 100% काही काही ठिकाणी घरात पाणी येत नाही, काही ठिकाणी पाणी येतं. नवीन पाईपलाईन महाराजांनी मंजूर केली, ते बी पाणी येणार आहे. पाणीचा कनेक्शन, पाणी हा महत्वाचा विषय. जसं जळणाचा आणि पाण्याचा विषय आत्यांना सांगितला, पण पाण्याचा विषय सगळ्यांना 24 तास भविष्यात आपल्या पाणी राहणार आहे. टॉयलेट बाथरूम आपण इथं समोर बांधलेलं आहे, बाबांच्या माध्यमातून बांधलेलं आहे. मागच्या बाजूला बी टॉयलेट बाथरूम खराब आहे, ते बी नवीन तोडून बांधणार आहे. युवराजकडेच काम आहे, युवराज बी इथं आलेला आहे, त्याचं आपण भूमिपूजन आज सगळ्या कामाचं आपण इंदिरानगर मधल्या सगळ्या कामाचं आज 1 कोटी 25 लाख रुपयाचं. आणि मंदिराचा विषय, मंदिरात तुझी नवीन आपण करायचंय, मी कुणी करणार नाही, सगळं करणारे आई तुळजा भवानी आणि जनाई माताच्या नावानं आपण हे करतोय. आपण माध्यम आहे, पण तिनं आपल्याला काहीतरी सांगितलं या मंदिराचं. परत आपण पहिल्यांदा मंदिराचा कलर मारला, मंदिराला स्वच्छता केली. आता मंदिर आपलं जनाई माळ्याचं चांगलं दिसावं हे आप्पांना मला सांगितलेलं. आप्पा आणि सनी दादा आणि सगळेच इंदिरानगरचे सगळे ज्येष्ठ आहेत. कायम मी तुम्हाला आज सांगतो, मी सर्वसामान्य घरातला माणूस आहे, मी तुमचा कार्यकर्ता म्हणून राहणार. मी नगरसेवक आलो की मला पर फुटणार नाही, मी काचा खाली करूनच गाडी चालवतो आणि मी सर्वसामान्यातला माणूस आहे, एवढंच सांगायचं. तुम्ही सगळीजण माझ्या बरोबर, आप्पांच्या बरोबर राहावा. मी आता पुढच्या महिन्यात इलेक्शन 100% मी 5 वर्ष काम करतोय. मी माझं कौतुक सांगत नाही, पण माझा नेता शिवेंद्र बाबा भोसले, माझे नेते, माझे मंत्री झाले तरी ह्या इंदिरानगरमध्ये त्यांचं लक्ष असतं. हे इंदिरानगर दिले 1 कोटी 25 लाख रुपये फक्त इंदिरानगरमध्ये आले. तसं विलासपूर गोळीबार मैदानमध्ये ह्या भागात मी जेव्हापासून लक्ष द्यायला लागलो, मतदान बी फरक झाला. उदयन महाराजांना बी आपण सगळ्यांना मतं चांगल्या पद्धतीने दिली, तसंच बाबांना बी सगळ्यांना चांगल्या पद्धतीने मतं दिली. की तुमच्या सगळ्यांचं, तुम्ही सगळ्या विकास कामाचे महाराज दोन्ही महाराज करत असते म्हणून तुम्ही करत होता, पण ज्या पद्धतीनं बाबांना मतदान दिले त्या पद्धतीनं आपल्याला जे नगरपालिकेला आपला उमेदवार राहील त्याला आपण सपोर्ट करायचा आहे. ते कुणी असो, मी तर 100% उभं राहणारच आहे. मला कुणी नाही म्हणलं तरी मी अपक्ष उभं राहणार, पण उभं राहणार आहे मी, एवढं निश्चित तुमच्या आशीर्वादाने.
पण मला एवढंच सांगायचंय, आप्पांचा वाढदिवस आपण करत नाही, आप्पांना नुसतं शुभेच्छा देतोय. माझी मधी ताई वारली, तिचं आई म्हणजे लहान मुलं आहेत, पण आप्पांना आणि आईंना त्या सगळ्या घरातला, त्या घरातल्यांना, कुटुंबातला आपण सगळ्यांना मदत म्हणजे कायम बरोबर आहे. आप्पा तुम्हाला म्हणतो, मी जनाई माळाचं मनापासून मी आल्याल्या दर्शन घेऊन आलो, पण तुम्हाला जनाई माळाची खरोखर तुम्हाला साथ आहे, देवीची तुम्हाला आशीर्वाद आहे, असाच देवीचा आशीर्वाद राहावं. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांसमोर, माझी ताई वारली, आप्पांचं संकट तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण आप्पासारखा ह्या विलासपूरला माणूस भेटणार नाही एवढं सांग. आणि मी तुमचा आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. पदाधिकारी मी कोण आहे काय आहे मला काही माहित नाही, पण कार्यकर्ता म्हणून तुमच्यावर कायम आहे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सनी दादा, तुला चांगलं पद मिळालंय, तू आपल्या लोकांसाठी, आपल्या इंदिरानगरसाठी जितकं करता येईल तेवढं कर, एवढीच मी माझे दोन शब्द संपवतो. ईश्वरचरणी एवढंच प्रार्थना, तुम्हाला 100 वर्षाचा वाढदिवस ह्याच जनाई माळाच्या मंदिरात आम्ही सगळेजण करू, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्व गावकऱ्यांनी आज जो माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी शतशः आभारी आहे. Thank you.
20 लाखाच्या निधीसाठी आपण इथे पंच जमलेलो आहे. तरी भाऊसाहेब महाराज, बाबा महाराज, भरतभाई पठाण यांचे मी लय आभारी आहे. दुसरी गोष्ट, आमच्या गावातला कुठला जरी मुलगा काय लढला आणि फोन करतात आम्हाला, सनीनं चांगल्या पद्धतीनं म्हणजे मार्गदर्शन केलं ना आम्हाला मदत केली. हे जे लाख मोलाचं सहकार्य आहे ती गावकऱ्यांनी सोडून चालणार नाही का, तर आपला माणूस तिथं असल्या कारणानं हा चांगलं काम होत आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या इथं आज माणसं आहेत तिथं आमच्या किरव काकू आहेत, आबा आहेत, बरेच म्हणजे आमच्या बरोबरची ग्रामपंचायतमध्ये होते, म्हणजे बरेच लोक आहेत. एक काम असं होतं, बोलू नाही बोलतोय, आम्ही सर्व रहिवासी इथले स्थायिक पहिले होतो, पण काही जण होते ते सोडून गेले होते. सोडून गेल्यानंतर ती परत तिथे येऊन राहिले, तिथे येऊन राहिले. राहिल्यानंतर काय झालं माहिती का, हे राजू आमचं ते जवळ आहे बघा, त्याच्या घरावर जो माणूस खवलीला भारी पडलेला माणूस, तो माणूस म्हणला हे घर माझं आहे. खरं आहे का नाही? म्हणला हे घर माझं आहे राजू. तर त्यावेळेस काय झालं, घर तुमचं आहे, इतके दिवस कुठे गेला होता, तुम्ही काय करत होता, असे बरेच आहे इंदिरानगरमधली घरे घर अशी बरीच आहे. पण त्यावेळेस आम्हाला साथ दोन्ही महाराजांची आणि आमच्या हिरवे काकू आहेत, आबा आहेत, भाई आहेत, हे यांनी लय मोठं लाख मोलाचं त्यावेळेस जर सहकार्य केलं नसतं तर त्या पहिल्या जुन्या घरात ती माणसं येऊन राहिली असती. हे जे मोलाचं लाख मोलाचं काम जरी का मी केलं असलं तरी मला टेकन देणारी ही चांगली माणसं आहेत, त्यांचं पहिला आभार मानायला पाहिजे. आबानी काकूनी मीटिंगमध्ये तो माणूस आला आणि नाही म्हणलं माझं हे घर आहे आणि मला म्हणलं हे पाहिजे. अशी बरंच काय केलं, तू इतक्या दिवस झोपला होतास का, तुझं कुठलं घर आहे ते दाखव. त्या माणसानं घराचा उतारा बी आणून दाखवला. त्या माणसानं घराचा उतारा, अरे 30 वर्ष होऊन गेले, 30 वर्षात तू कधी या घराचं नाव काढलं नाही, आता त्याची किंमत वाढली म्हणून तर ती जागा तुझ्या म्हणून समजायला सुचायला लागली का. त्यावेळेस आमचा राजू सुद्धा खंबीरपणानं साथ उभं राहिला, त्याचे बी आम्ही आभार मानतो. तसंच इंदिरानगरमध्ये सर्व सर्व ग्रामस्थ त्यावेळेस माझ्या पाठीमागे उभे राहिली आणि आज पे ह्याचाच मला गर्व आहे. माझी युवा पिढी कुठल्याच वाईट मार्गानं नाही, हे आमच्या बहिणीने भाईनी सांगितलं. हे लाख मोलाचं आहे. किती पैसे कोण बघत नाही, कुणाकडे काय आहे बघत नाही, पण वाईट मार्गाने जाणारी पोरं आमच्यातली सध्या तर नाहीत. हेच मला या मी केलेल्या कामाचं मोठी पावती.